नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बाधाएं आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए, पाँव के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाएं, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. अविरल अविकल अटल, आपल्या सर्वांचे प्रेरणा स्तोत्र भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी जी को उनकी सौवीं जन्म जयंती पर आदरपूर्ण श्रद्धांजलि. उन्होंने सशक्त, समृद्ध और स्वावलंबी भारत के निर्माण के लिए अपना जीवन समर्पित कर दिया. उनका विजन और मिशन विकसित भारत के संकल्प के लिए निरंतर शक्ति का संचार करता रहेगा. पंतप्रधान माननीय Narendra Modi यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांना श्रद्धांजली अर्पण केली. भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांना याच्यापेक्षा सुंदर श्रद्धांजली असूच शकत नाही. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल.
माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस हे फोन उचलल्यानंतर तो फोन कुणाला लागतो, कुणाला ते फोन लावतात, याकडे आमचे डोळे आतुरलेले आहेत.
नमस्कार अटलजी, माझा तुम्हाला प्रणाम. फोन लावण्याचं कारण असं की मला अतिशय आनंद वाटतोय की जी स्वप्न तुम्ही पाहत होतात ती स्वप्न आज मोदीजींच्या नेतृत्वात पूर्ण होत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं आणि आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण विश्वामध्ये भारताचा डंका बोलतोय. तुम्ही संसदेत सांगितलं होतं की सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, ये देश रहना चाहिए. याच मंत्रावर आज आम्ही काम करतोय, या देशाकरताच काम करतोय. मला विश्वास आहे मोदीजींना आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद हा प्राप्त होतच असेल, तो असाच तुम्ही द्यावा ही तुम्हाला विनंती आहे.
सुमतीताईंवरील पुस्तक म्हणजे एका पूर्ण कालखंडाचा दस्तावेज. नागपूर येथे आयोजित श्रद्धेय सुमनताई सुकळीकर जन्मशताब्दी वर्ष समारोहात बोलताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं,
एक अतिशय सुंदर पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालं आणि आपली जी समिती आहे त्या समितीचं आणि लोखंडेंचं मनापासून अभिनंदन करतो, कारण मी ते पुस्तक चाळत होतो. अतिशय सुंदर अशा प्रकारच्या लेखांचं, दुर्मिळ छायाचित्रांचं, अनेक पत्रांचं संकलन त्याच्यामध्ये आहे. मी असं म्हणेन की एका पूर्ण कालखंडाचं दस्तऐवज म्हणून या पुस्तकाकडे आपल्याला पाहता येऊ शकतं.
आपल्याला पुढील काळात सकारात्मक बदल झालेले दिसतीलच. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा Maharashtra तील जनतेला आश्वासन.
म्हणजे जनतेला घरी बसून त्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट त्याला ऑनलाईन काढता येतील. तहसील कार्यालयातल्या, तलाठी कार्यालयातल्या फेरफाट्या ह्या जनतेला होणार नाही. आणि लवकरच एक आमूलाग्र बदल देशामधल्या इतर राज्यांनी काय काय कुठे कुठे पूर्व उदाहरण आहेत हे मी त्या ठिकाणी प्रामुख्याने बघणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर रिलीफ या Maharashtra च्या जनतेला मिळेल. निश्चितपणे यातनं तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल, एक सकारात्मक बदल झालेले दिसतील.
मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ अंतर्गत वाशिम जिल्ह्यातील उंबरडा येथील चार मेगावॉट क्षमतेच्या आणि धाराशिव जिल्ह्यातील नारंगवाडी येथील दोन मेगावॉट क्षमतेच्या अशा एकूण सहा मेगावॉट क्षमतेच्या प्रकल्पांचं लोकार्पण मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारा करण्यात आलं.
वाशिम जिल्ह्यातल्या उंबरठा या गावामध्ये आज मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या अंतर्गत सौर ऊर्जितीकरणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि या माध्यमातून सौरग्राम आपण एक प्रकारे तयार करतो आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज देणं हे जे आपलं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहोत.
मुंबईतून बांगलादेशी हद्दपार करणार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचा निर्धार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी जे बोलतात ते शंभर टक्के करून दाखवतात आणि हे आम्ही पुरावासह बोलत आहोत.
सरकारची भूमिका पक्की आहे. जे अवैधरित्या मुंबईमध्ये राहतात अशा बांगलादेशी नागरिकांना शोधणे आणि त्यांना डिपोर्ट करणे ही सरकारची भूमिका आहे.
धुळे शहरातील आग्रा रोडवरती असलेल्या एका लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये एका पुरुषासह तीन महिलांचा समावेश आहे.
सोलापूरनंतर कल्याण डोंबिवलीत बांगलादेशी नागरिकांचं अटक सत्र आता सुरूच असल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी कल्याण कोळशेवाडीमध्ये पोलिसांनी दोन बांगलादेशींना अटक केली होती. पुन्हा एकदा आता मानपाडा पोलिसांनी सहा बांगलादेशींना अटक केली आहे.
आणि भिवंडीतील कोनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये साई अपार्टमेंट धर्मानिवास इथं बेकायदेशीरपणे वास्तव्यास असलेल्या तीन बांगलादेशी पुरुष आणि एका महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एकूण चार बांगलादेशींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चाळीस हजार रुपयांची रोकडही जप्त करण्यात आली आहे.
तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य झालात का? नाही तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. जाता जाता तुम्हा सर्वांना आपले बातमीच्या माध्यमातून नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. Merry Christmas. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.